ज्या वेळेला खरं म्हणजे प्रशासनानं जवळपास ग्रीन सिग्नल आम्हाला दिला होता, पुतळा नेण्यास आमची हरकत नाही, फक्त लेखी परवानगी ते त्यांनी दिली नव्हती. त्यांनी सांगितलं होतं की वायरलेसवरनं आम्ही कळवतो. सांगली म्हणजे मिरज रोडवरून सांगली शहरामधून अगदी M I D C police station, Sanjay Nagar police station, Vishrambag police station या पोलीस स्टेशनच्या हद्दीतून पुतळा हा बायपास रोडला येतो. मग M I D C police स्टेशनमध्ये हा पुतळा का अडवला गेला नाही, हा प्रश्न खरं म्हणजे आमच्या मनामध्ये आहे. याचा अर्थ दीड दोन नंतर वेगळ्या राजकीय खेळी यामध्ये आल्या आणि ह्या राजकीय खेळी यामध्ये आल्यामुळंच हा पुतळा आम्ही आष्ट्याला आणू शकलो नाही. खरं म्हणजे ज्यांनी हा विरोध पुतळा आणायसाठी केलाय त्यांना मी पहिल्यांदा प्रश्न विचारतो की जे आष्टेकरांचं स्वप्न होतं ते भंग करण्याचं काम तुमच्यासारख्या ह्या राजकीय खेळीमुळे झालेलं आहे आणि कोण राजकीय खेळी यामध्ये करतंय हे सगळ्या आष्टेकराच्या जनतेला माहिती आहे. आणि नक्कीच भविष्यामध्ये हे सगळे आष्टेकर त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं मतदानातून सुद्धा उत्तर देतील अशा पद्धतीची मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.